जय जय जिजाऊ, जय जिजाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, अरे आमच्या हक्काचं, अरे आमच्या हक्काचं. अरे जुलमी प्रशासनाचं करायचं काय? जुलमी प्रशासनाचं करायचं.
हा डीपी आम्हाला आमची प्रॉपर्टी कार्ड मिळालीच पाहिजे. आम्हाला आमची प्रॉपर्टी कार्ड मिळालीच पाहिजे. या प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय, वर पाय. आम्हाला आमची प्रॉपर्टी कार्ड मिळालीच पाहिजे. आम्हाला आमची प्रॉपर्टी कार्ड मिळालीच पाहिजे. या प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
अरे 30 मीटर रोड, अरे 30 मीटर रोड, 24 मीटर रोड. आमदार साहेब, आमदार साहेब, शाळा वाजवा. आमदार साहेब, खासदार साहेब, आमदार साहेब, खासदार साहेब, आमदार साहेब, खासदार साहेब. अरे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं करायचं काय?
आपला कॉन्फिडन्स या रॅलीमध्ये दिसला पाहिजे. आपण एखाद्या शोकमध्ये चालत नाहीये, आपण आपल्या हक्काच्या लढाईसाठी जातोय, तर तो जोश दिसला पाहिजे. बघताय काय शामिल व्हा, बघताय काय शामिल व्हा, बघताय काय शामिल व्हा. या पदयात्रेमध्ये आपण सर्वांनी सहकार्य करू. होणाऱ्या थेरगाव बीपी रोड हा रद्द झालाच पाहिजे.
हे आमच्या हक्काचं जुलमी प्रशासनाचं करायचं काय? परत जुलमी प्रशासनाचं करायचं काय? निष्ठुर राज्य सरकारचं करायचं काय? फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर, इथे फोटो शूटिंग आली पाहिजे.
बहुउद्देशीय रहिवासी संघाचा, अरे बहुउद्देशीय रहिवासी संघाचा, अरे हम सब, अरे हम सब, अरे हम सब, अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं, अरे 24 मीटर रोड,
त्यांचा घर आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
24 मीटर रोड.
पदयात्रेमध्ये सामील असलेले सर्व माझे बंधू, तुमच्यामध्ये तो जोश, ती ताकद, ते उत्साह दिसला पाहिजे. त्यांचा आवाज पिंपरी चिंचवडपर्यंत पोहोचलाच पाहिजे, आयुक्तापर्यंत पोहोचलाच पाहिजे. ही लढाई ही आपल्या हक्काची लढाई आहे.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे घर आमच्या हक्काचं, आम्हाला आमच्या हक्काचं.
अहो खासदार साहेब, अहो खासदार साहेब, अहो खासदार साहेब, अहो आमदार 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 साहेब, घर आमच्या हक्काचं. सर्व समन्वयकांना, सभासदांना विनंती आहे, थेरगाव जवळपासच्या रहिवासी संघाच्या सर्व सभासदांना विनंती आहे, या ठिकाणी जे बाजूला चाललेले जे आपले बंधू आहेत त्यांना मागं पुरुषांमध्ये सामील व्हायला सांगा. या ठिकाणी जे सगळे समन्वयक आहेत
दादा,
सर्वांना विनंती आहे, त्यांनी मागं पुरुषांमध्ये जाऊन सामील व्हायचं, कुणीही पुढे चालायचं नाहीये.
आपल्या आपल्या घरासाठी
सर्वांना विनंती आहे. अहो, घर आमच्या हक्काचं.
काय
अहो, थकले काय आता बंधू भगिनींनो?
प्रशासनांचं
अहो, प्रॉपर्टी कार्ड मिळवायचं, अजून थांबायचं नाहीये. आजचा आवाज कमी झालं कसं व्हायचं?
पदयात्रेमध्ये आपण मागण्यासाठी नाही आलेलो आहे.
आपल्याला मुंबईत जाऊन आपल्याला प्रॉपर्टी कार्ड आणायचं.
पदयात्रेमध्ये लक्षपूर्वक ऐका, आपण पदयात्रेमध्ये मोनची रॅली नाही काढलेली आहे, आपण हक्काच्या लढाईची रॅली काढलेली आहे. तर आपल्या घोषणा, आपला तो जोश दिसला पाहिजे.
अरे कोणाचं करायचं काय? अरे कुणबीसाठी कोणाचं करायचं काय? या लोकल सरकारचं करायचं काय? 24 मीटर रोड,
घर आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. घर आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. आम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळालीच पाहिजे.
शांत प्रकारे या ठिकाणी लाईनीत चालायचं आहे.
आम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळालीच.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घर आमच्या हक्काचं, घर आमच्या नाही कुणाच्या.
रद्द करा, रद्द करा. एक दोन एक दोन एक दोन एक दोन. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
शिट्टी बंद कर म्हणा.
भरपूर लोक आहे, भरपूर वाढले. जसं जसे आले तसं तसे एकत्र आले ना. मग जॉईन झाले. त्यांना माहिती इथे येणार, मग इथूनच जॉईन होऊ.
नाही, अजिबात नव्हतं. 150-200 लोक होते. सिस्टम तरी चांगली
आहे ना लोक, असं कसं चौका चौका सगळे जॉईन झाले.
नाही, अहो, त्याला काय म्हणजे लई लोक.
हा, अजून नाही, अजून बरोबर.
गाड्याने काय होतंय?
ऍक्च्युली म्हणजे महापालिकेत पाहिजे. इथं काय
काय
महापालिका पाहिजे.